एक किस्सा. हा किस्सा आहे जेव्हा मी चॉकलेट्स बनवायला शिकत होते. मी फरेरो रोशर chocolate बनवायला शिकले आणि लेकीला अगदी भारीच वाटलं. मी फरेरो रोशर chocolate घरी बनवणार याचा मुलींनी गाजावाजा केला. घरी सामान आलं तरी chocolate बनवायला जरा उशीरच झाला. तर लगेच चौकशी सुरू झाली. आमचे आहो ऑटोमोबाईल इंजिनियर म्हणतात कसे, अगं ते फेरारी chocolate कधी होणार आहे? शेजारचे पत्रकार बरं का, त्यांनी विचारलं, फरारी चॉकलेटचं काय झालं हो वहिनी? टेनिस खेळणारा भाचा विचारत होता, आत्या फेडरर chocolate कधी येणार आहे आणि आम्हाला कधी मिळणार आहे? माझी मैत्रीण, फॉलोवर chocolate कधी करणार आहेस गं? मी येईन मदतीला. सिनेमा बघणारी माझी जाऊ म्हणत होती, राकेश रोशन केलंस की पाठव का मला? मुलीची मैत्रीण विचारत होती, फुरे तो chocolate जपानी आहे का काकू? तर फरेरो रोशरच्या नावाची ही अशी फरफर ऐकून मला शेवटी फेफरं आलं.